मित्र हो, devendra fadnavis कामाला लागलेत. हे आपण का सांगतोय, तर शिंदेच्या कार्यकाळात ज्या अधिकाऱ्यांना महत्त्वाची पदं मिळाली होती त्यांना दूर करण्यात किंवा त्यांना थोडंसं बाजूला करण्याची एक प्रक्रिया फडणवीसांनी सुरू केलेली आहे. पण खरंच फडणवीस हे निष्पक्षपातीपणे करतायत का, असा प्रश्न कोणालाही पडावा अशी परिस्थिती आता आपल्याला दिसते. याचं कारण काय, तर याचं कारण ज्या बीडमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपची पाळंमुळं ज्या जिल्ह्यातल्या दोन कार्यकर्त्यांमुळे किंवा नेत्यांमुळे खोलवर रुजली तो महाराष्ट्रातला जिल्हा आहे बीड. प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडे यांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे पाहिलं जातं, त्याला ओळखलं जातं. पण याच बीडमध्ये सध्या जणू काही बीडचं मिर्झापूर झालंय अशी परिस्थिती बघायला मिळते. आणि या सगळ्याचे जे दोषारोप आहेत ते एका नेत्याजवळ येऊन थांबतायत किंवा त्या एका नेत्याजवळ येऊन ते एकवटतायत. त्या नेत्याचं नाव आहे धनंजय पंडितराव मुंडे, गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे, राज्याचे नवे कॅबिनेट मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एक असे नेते जे अजित पवार यांना सतत आपल्या जवळचे वाटतात. त्याच वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं त्यांच्यावर काकणभर जास्त आणि छुपं प्रेम आहे. आत्ता मात्र dhananjay munde हे आपल्या राजकीय कारकिर्दीची ॲसिड टेस्ट करतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काय झालंय ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बीड हा एक असा जिल्हा आहे की जो बराच काळ दुष्काळी आहे. तिथे असलेले ऊस कामगारांचे प्रश्न आहेत, तिथली असलेली गुन्हेगारी, तिथली प्रचंड दादागिरी आणि पूर्णतः प्रशासनाचे निघालेले वाबाडे यामुळे बीड हा प्रचंड बदनाम झालेला आहे. प्रामुख्यानं वंजारी आणि मराठा अशा दोन प्रमुख समाजांचं प्राबल्य असलेला, अर्थात इथे वंजारी समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या समाजाचं असलेलं प्राबल्य, तिथे असलेली या समाजाची राजकीय आणि आर्थिक जी काही एकूणच दादागिरी आहे ती पाहिल्यानंतर या संपूर्ण जिल्ह्याचं आणि बीडचं एकूणच मिर्जापूर झालंय का असा प्रश्न पडावा इतपत इथली परिस्थिती चिघळलेली आहे. शनिवारी इथे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा एक मोर्चा निघणार आहे. बीडमधल्या मसाजोग इथल्या santosh deshmukh यांची जी हत्या झाली, अत्यंत अमानुष पद्धतीने ही हत्या झालेली आहे आणि या हत्येमध्ये 3 लोकांची नावं किंवा 3 लोकांवर दोषारोप ठेवण्यात आलेले आहेत. त्यातले एक आहेत वाल्मिक कराड, दुसरे आहेत विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले. या तिघांचा जर आपण विचार केला तर यातला वाल्मिक कराड जो आहे हा सगळ्या पक्षांशी जवळीक असलेला नेता जरी असला तरी dhananjay munde आणि भाजपच्या काही नेत्यांबरोबर त्याचे अत्यंत जवळचे संबंध आहेत. हा जो वाल्मिक कराड आहे हा पूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीचा असा हा तरुण आहे. 25 जानेवारी 1969 जन्मलेला वाल्मिक कराड हा परळी वैजनाथचाच रहिवासी आहे. अत्यंत गुंड प्रवृत्तीची मानसिकता घेऊन काम करणारा हा तरुण परळी नगर परिषदेमध्ये जे काही ठेकेदारांचं कॉन्ट्रॅक्ट असेल, सरकारी निधी असेल, सरकारची कामं असतील, या सगळ्या गोष्टींवर पूर्णतः प्रभाव ठेवून चालणारा आणि जगणारा असा हा इथला धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे. या santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये त्याच्यावर दोष ठेवण्यात आलेला आहे. विधानसभेमध्ये suresh dhas हे कोणे एकेकाळी गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीत तयार झालेला हा जो कार्यकर्ता आहे याने या संपूर्ण प्रकरणाबद्दल एक जोरदार अशी मोहीम उघडलेली आहे. अर्थात suresh dhas हे म्हणजे काही बासमती तांदूळ किंवा आंबे मोहर नाही आहेत की त्यांच्या सुगंधाने अगदी सगळे भारावून जातील. suresh dhas हे सुद्धा याच पद्धतीनं काम करणारे, सगळी सरकारी यंत्रणा आणि सरकारी प्रशासन गुंडाळून ठेवून जितकं आपल्या स्वार्थाचं आहे तितकं करणारे गृहस्थ किंवा नेते म्हणून ओळखले जातात. पण आता झालंय असं, dhananjay munde यांचं गेल्या काही काळामध्ये त्यांचं व्यक्तिगत जे आयुष्य आहे त्या व्यक्तिगत आयुष्याची आणि राजकीय आयुष्याची पूर्णता त्यांनी सरमिसळ करून टाकलेली आहे. आपले काही कौटुंबिक नातेसंबंध, कौटुंबिक जिव्हाळ्याच्या व्यक्ती त्यांनी अशा पद्धतीत प्रसारमाध्यमांसमोर आणल्या, अशा पद्धतीत त्यांनी लोकांसमोर आणल्या की त्यामुळे आता dhananjay munde यांचं राजकारणच जवळपास अस्ताला जातं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis आहेत. devendra fadnavis हे स्वच्छ चारित्र्यासाठी आणि स्वच्छ कारभारासाठी, पारदर्शी कारभारासाठी ओळखले जातात. हे खरं आहे की खोटं याच्यावरचा वेगळा व्हिडिओ मी करणार आहे. पण आत्ता जर आपण ढोबळमानाने पाहिलं तर एक आदरणीय असं राजकीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे आपण सगळे बघू शकतो किंवा तशी कामाची पद्धत त्यांनी अजूनपर्यंत जोपासलेली आहे. एका बाजूला शिंदेंनी नेमलेले मंगेश चिवटे किंवा दिलीप ढोलेंसारखे अधिकारी तडकाफडकी बदलणारे devendra fadnavis हे त्याच तत्परतेने बीडच्या SPलाही बदलतात, ही एक चांगली गोष्ट आहे. santosh deshmukh यांची ज्या वेळेला हत्या झाली त्यावेळेला अविनाश बारगळ नावाचे तिथे SP होते. हे SP किंवा इथले बरेच पोलीस अधिकारी हे विशिष्ट पद्धतीच्या राजकीय व्यक्तींच्या कयात नव्हे, त्यांच्याकडे अगदी सांकामे असल्यासारखे काम करत असतात. आणि त्यातून ही जी संपूर्ण बीडची जी काही पोलीस व्यवस्था आहे किंवा जी काही प्रशासकीय व्यवस्था आहे तिची पूर्णतः वाताहात झालेली आहे. इतकी वाताहात की जणू काही बीडला आता महाराष्ट्राचं मिर्जापूर म्हणावं अशी परिस्थिती तिथे झालेली आहे. जर devendra fadnaviसांना इतकं सगळं वाटत होतं तर मग त्यांनी dhananjay munde यांना लगोलग कॅबिनेट मंत्री करण्याची का घाई केली? जर एरवी बऱ्याच गोष्टी फुंकून आणि थांबून करणारे devendra fadnavis हे dhananjay munde यांच्या खरंच प्रेमात पडलेत का? आज बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली suresh dhas यांनी आणि त्यानंतर बघा suresh dhas, जसं मी म्हटलं आपल्याला की suresh dhas यांच्या हाती आयतं कोलीत dhananjay munde यांनी दिलेलं आहे. इथे असलेल्या एका पवनचक्कीच्या संदर्भातला, एक खंडणीच्या संदर्भातला एक विषय होता आणि ही हत्या झाल्यानंतर जी लगोलग dhananjay munde यांची एक एक्स वरून पोस्ट आली होती, त्या पोस्ट नंतर त्यांनी काही प्रसारमाध्यमांच्या मंडळींना बाईट दिला होता, त्यातही ते काय म्हणालेत हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
एक लक्षात घ्या, मी सुरुवातीपासून म्हणतोय की हे व्यवहारातलं झालेलं भांडण आहे, ज्यातनं अतिशय निर्घृण हत्या ही संतोष देशमुखांची झाली.
म्हणजे हा खून आहे आणि जणू काही त्या खुनाला परवानगी म्हणा किंवा मूकसंमती म्हणा dhananjay munde यांनी दिल्यासारखी परिस्थिती बघायला मिळते. आता आज ज्या वेळेला suresh dhas यांनी SPंची भेट घेतली त्यावेळेला त्याच्यानंतर जो काही suresh dhas यांचा बांध फुटला त्यामध्ये आपण काय बोलतोय याचंही भान suresh dhas यांच्यासारख्या नेत्याला राहिलं नाही. हीच बीडची खरी शोकांतिका आहे. हे खरं आहे की dhananjay munde यांनी जे काही केलेलं आहे ती जवळपास त्यांच्या राजकीय आयुष्यातली अफूची शेती आहे आणि एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला तरुण या अशा व्यक्तिगत आयुष्यातल्या काही गोष्टी आणि प्रशासकीय आणि पक्षीय आयुष्यातल्या काही गोष्टी यांचा मेळ न घालू शकल्यामुळे त्यांची वाताहात अटळ आहे. इतक्या टप्प्यावर हे सगळं जाऊन पोचलेलं आहे. आज suresh dhas यांनी रश्मिका मंदाना, त्याचप्रमाणे सपना चौधरी, प्राजक्ता माळी यासहित अनेकांची नावं घेतली आणि ही नावं घेतल्यानंतर या सगळ्या जणी या काही रक्षाबंधनासाठी बीडमध्ये पोचलेला नव्हता. पण हे ज्या suresh dhas यांना माहिती आहे या काही सगळ्या काल आणि परवा आलेल्या नव्हत्या. गेल्या वर्षानुवर्ष हे सगळं सुरू आहे. इथली गुंडगिरी, इथले अनैतिक उद्योगधंदे, आता महादेव आपच्या संदर्भात झालेला जो घोटाळा आहे आणि या घोटाळ्यामध्ये एका व्यक्तीच्या नावावर 9 अब्ज कोटी 9 अब्जांचा व्यवहार झाल्याचं आज suresh dhas यांनी सगळं सांगितलेलं आहे. बघा, suresh dhas हे सुद्धा त्यांच्यातच होते आणि त्यामुळे धसांना हे सगळं माहिती आहे. आता त्यामुळे अमोल मिटकरींसारखे जे काही मिठू मिठू बोलणारे राष्ट्रवादीतले नेते आहेत त्यांनी लगेच धस यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली. पण हे सगळं कशासाठी सुरू आहे? हे खरंच तुम्हाला वाटतंय का की बीडकरांसाठी सुरू आहे किंवा मराठवाडा सुधारण्यासाठी सुरू आहे किंवा हे या संपूर्ण व्यवस्थेला साफ सुधर करण्यासाठी सुरू आहे? तर नाही. suresh dhas हे दुखावलेले आहेत, कारण पंकजा मुंडे यांनी suresh dhas यांच्या विरोधात जे काही काम केलेलं आहे किंवा ज्या काही पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना suresh dhas यांच्या विरोधात काम करण्याच्या सूचना दिल्या होत्या त्याने धस दुखावलेले आहेत. पण म्हणून ते दुखावलेले धस आता ज्यावेळेला मुंडे कुटुंबावर सूड उगवण्याचा प्रयत्न करतायत, याच कुटुंबाच्या प्रमुखाने म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी suresh dhas यांना राजकीय दिशा देण्याचं आणि राजकीय पाऊलवाट दाखवण्याचं काम केलं होतं. पण ते दिवस बघा, जसं धस काही गोष्टी विसरलेत तसंच पंकजा मुंडे आणि dhananjay munde सुद्धा काही गोष्टी विसरलेल्या आहेत. बीडमधले अनेक काही निष्ठावंत गोपीनाथराव मुंडेंचे कार्यकर्ते आहेत की ज्यांना अंतर देणं इतकीच गोष्ट या मुंडे भावा बहिणीने केलेली आहे. कारण यांना स्वतःच्या भोवती खुशमस्करे जमा करायचे आहेत, यांना स्वतःच्या भोवती फक्त दलाली आणि अनैतिक गोष्टी करणाऱ्यांनाच मदत करायची आहे असं इथे दबक्या आवाजात बोललं जातंय. अर्थात बीडमध्ये काही जोरात बोलण्याची सोय नाहीये. जर जोरात बोललात तर तुम्ही देवाला प्यारे व्हाल अशी इथली परिस्थिती आहे. इथे खून करणं ही काही फार मोठी गोष्ट आहे असं समजलं जात नाही. दिवसाढवळ्या पडणारे खून, अपहरण, विनयभंग, बलात्कार याने या संपूर्ण जिल्ह्याचं मिर्झापूर केलेलं आहे. आणि आत्ता devendra fadnavis यांच्यासमोर बघा, जसं गडचिरोलीचं पालकमंत्री होण्यासाठी अनेक नेत्यांमध्ये स्पर्धा आहे, याचं कारण काय तर गडचिरोलीचं पालकमंत्री होऊन एक वेगळं रोल मॉडेल संपूर्ण महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर ठेवण्याचा प्रयत्न करायला संधी मिळते असं अनेक मुख्यमंत्र्यांना वाटतं, अनेक गृहमंत्र्यांना वाटतं आणि त्यामुळे devendra fadnavis, एकनाथ शिंदे यांच्यामध्ये ती शर्यत किंवा स्पर्धा असू शकते. मग जर देवेंद्र फडणवीसांना इतकं सगळं कायदा सुव्यवस्था आणि गृह मंत्रालयाचा कारभार सुधारायचा असेल तर त्यांनी बीडचं पालकमंत्रीपद हे मुंडेंकडे न देता किंवा न जाता स्वतःकडे ठेवण्याची खरं तर गरज येऊन ठेपलेली आहे. शनिवारचा हा जो सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा आणि मंडळींचा जो मोर्चा आहे, जो santosh deshmukh याच्या हत्येच्या विरोधात आणि खऱ्या गुन्हेगारांना तुरुंगात टाकण्यासाठीचा जो काही एक प्रयत्न केला जातोय, तो जे या गुन्ह्यामध्ये सहभागी होते त्यांच्यावर तर कारवाई होईलच, पण तोपर्यंत dhananjay munde यांचं मंत्रीपद काढून घेण्याचं धाडस devendra fadnavis दाखवणार आहेत का? की devendra fadnavis यांची कथनी एक आणि करणी एक अशी परिस्थिती होणार आहे? dhananjay munde आणि devendra fadnavis यांचे मैत्र हे प्रचंड घट्ट आहेत. याचं कारण असं आहे, भारतीय जनता युवा मोर्चाच्या अगदी काळापासून dhananjay munde ज्या पद्धतीत भाजपशी जोडलेले होते, कारण त्यांचे काका हेच महाराष्ट्रातले मोठे भाजपचे नेते होते, पक्ष त्यांनी बांधला आणि भाजपची पाळंमुळं संपूर्ण राज्यभरात त्यांनी नेली, त्यांच्या बरोबरीने dhananjay munde काम करत होते. पण त्यानंतर पंकजा मुंडे आणि dhananjay munde यांच्यामध्ये जी सत्ता स्पर्धा सुरू झाली त्यातून dhananjay munde यांना बाहेर जावं लागलं, त्यांनी राष्ट्रवादीची कास धरली आणि आता ते पुन्हा अजित पवार यांच्याबरोबर शरद पवारांपासून दूर गेले. हे जरी खरं असलं तरी अजित पवार यांच्या ते जितके निकटचे आहेत कदाचित त्याहीपेक्षा अधिक निकटचे ते देवेंद्र फडणवीसांचे आहेत. आणि जर एका बाजूला devendra fadnavis मंत्रालयातली स्वच्छता आणि मंत्रालयातली नीतिमत्ता जपण्यासाठी प्रयत्न करतायत, मित्र हो, कोणत्या अधिकाऱ्यांकडे कोणता प्रधान सचिव असणार इतकंच नव्हे तर त्यांच्याकडे कोणते PA आणि PS असणार हे देवेंद्र फडणवीसांनी आता ठरवायला सुरुवात केलेली आहे. मग त्याच देवेंद्र फडणवीसांना तोच नियम dhananjay मुंडेंना का लावायचा नाहीये? तेच घुले किंवा तेच कराड हे dhananjay मुंडेंना देताना देवेंद्र फडणवीसांना तो खरंच एक नैतिक अधिकार म्हणण्यापेक्षा ते नैतिक समाधान मिळणार आहे का, किंवा त्यासाठी ते तितकं नैतिक अधिष्ठान ठेवून dhananjay munde यांच्या बाबतीत काही ठोस गोष्टी ते करणार आहेत का, हाच खरा प्रश्न आहे. शनिवारी हा मोर्चा निघणार आहे. हा मोर्चा प्रचंड करण्याचा प्रयत्न तिथल्या अनेक मुंडे विरोधी म्हणा किंवा santosh deshmukh यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हा संकल्प सोडलेला आहे. मोठमोठे होर्डिंग बीडमध्ये लागलेले आहेत आणि या सर्वपक्षीय मेळाव्याची किंवा सर्वपक्षीय मोर्चामध्ये dhananjay munde यांच्यावरती जे काही दोषारोप ठेवले जात आहेत त्याचा पाढा नव्याने वाचला जाणार आहे. suresh dhas यांनी एसपींची भेट घेतल्यानंतर जे काही बडबडबाजी केलेली आहे त्या बडबडबाजीचे तेही कधीतरी शागिर्द होते हे त्यांनी विसरून चालणार नाही. पण म्हणून santosh deshmukh याच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालणं हा देखील त्यातला पर्याय ठरू शकत नाहीये. devendra fadnavis यांच्याकडे तितकं धाडस आहे का?
अजित पवारांना ते तितक्या ठासून आणि ठणकावून धनंजय मुंडेंना आपण बाहेर ठेवूया, आरोपातून त्यांची सुटका झाल्यानंतर किंवा ते सगळे आरोप खोटे ठरल्यानंतर आपण पुन्हा त्यांना मंत्री करूया, इतकं सांगण्याचं धाडस या 137 भाजपच्या संख्याबळाने देवेंद्र फडणवीसांना दिलंय का? अजित पवार ते तसं त्यांना करू देणार आहेत का? की आता शिंदेच्या समोर ज्या पद्धतीचा ॲटिट्यूड devendra fadnavis दाखवतायत तसा ॲटिट्यूड तो dhananjay munde आणि अजित पवार यांच्या समोर दाखवू शकणार आहेत का? या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि गृह खात्याचा प्रमुख म्हणून devendra fadnavis यांच्यावरची जबाबदारी या शनिवारच्या मोर्चाने प्रचंड मोठी वाढलेली आहे. विधिमंडळामध्ये भाषण करताना तिथल्या SPंना तडकाफडकी बदलणारे आणि 24 तासात छत्रपती संभाजीनगरला DYSP असलेले किंवा उपपोलीस अधीक्षक असलेल्या नवनीत कावत यांना, कारण हे जे कावत आहेत हे अत्यंत कार्यक्षम धडाकेबाज अधिकारी म्हणून ते ओळखले जातात आणि त्यासाठीच त्यांना तिथे आणलं जातंय. ते कोणाची भीडभाड ठेवत नाहीत म्हणून तिथे त्यांना आणलं गेलेलं आहे. याच 2017च्या बॅचचे अधिकारी असलेल्या नवनीत कावत यांना ते तिथे जी संधी दिली गेलेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी मुंडेंची जी काही मुंडेशाही आहे तिला फारकत देण्याचं धाडस devendra fadnavis करणार आहेत का, हाच महाराष्ट्राच्या समोरचा प्रश्न आहे. कारण बीडसारखा एक जिल्हा की जो महाराष्ट्राचं मिर्झापूर होऊ पाहतोय आणि तो जिल्हा devendra फडणवीसांच्या चाणक्य नीतीला आणि त्यांच्या स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराला आव्हान देतोय. हे आव्हान स्वीकारण्याची धमक devendra fadnavis दाखवू शकणार आहेत का, हाच प्रश्न बीडच्या रस्त्यांवर उतरणारे हजारो बीडवासीय शनिवारी फडणवीसांना विचारणार आहेत. फडणवीसांकडे त्याचं उत्तर आहे का आणि ते उत्तर असलं तर ते काय असणार आहे, यासाठी आपण पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षा करा. महाराष्ट्राच्या राजकारणातले आणि समाजकारणातले काही महत्त्वाचे विषय आणि मुद्दे इतक्याच बिनधास्तपणे आणि थेट अचूक आणि बोल्ड पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.